नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज बघूयात महाराष्ट्राची शान सणासुदीला बनणारा, lgnachyapanktitla बनवणारा कांदा लसूण विरहित मसाले भात बघणार आहोत. मसाले भातासाठी एक ताजा मसाला व एक सिक्रेट वाटण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा. आधी बघूयात गोडा मसाला मसाले भातासाठी लागणारा. तर मी 2 मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते सुकं खोबरं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल घालायचं नाही आहे. आणि आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तसंच त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा शहाजिरे, 1 चमचा मिरे, 10 ते 12 लवंग हे आपल्याला घालून हे खरपूस आणि खमंग असं वास सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे करपवायचं नाही आहे, अगदी मध्यम आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही 1 महिना स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. आयत्यावेळी तुम्हाला masala bhat बनवणार तेव्हा तुम्ही करू शकता आणि हा भाजीलासुद्धा वापरू शकता. हा अगदी अचाऱ्यांसारखा होतो. आणि आता हे भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. परत त्याच कढईमध्ये दालचिनी, परत मोठी वेलची, 1-2 वेलची, हिरव्या 2 वेलची आणि एक चक्री फूल, तसंच जावयत्री घेतलेली आहे एक मी अखंड, ती कट करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यामध्ये हिंग घालायचा आहे, तो अर्धा मी हिंग घेतलेला आहे, खडा हिंग, तो सुद्धा घालायचा. आणि हे एका प्लेटमध्ये काढून सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरला आपण हे वाटून घेणार आहोत. तर तयार आहे आपला हा मसाले भातासाठी लागणारा गोडा मसाला. आता आपण वाटण बघणार आहोत, ओलं वाटण. त्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता मसाले भातासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. त्या भाज्यांमध्ये मी घेतलेलं आहे फ्लावर, सिमला मिरची, टोमॅटो, तेंडली, गाजर, परसबी घेतलेलं आहे. परत मी 2 वांगी घेतलेले, एक बटाटा घेतलेला, तो चिरून घेतलेला आहे, पाण्यामध्ये आधीच ठेवला होता चिरून. तसंच मी फ्रोझन मटार घेतलेला आहे आणि 2 मोठे चमचे काजूही घेतलेला आहे. आणि मसाले भातासाठी मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे, तो आधीच 2 वाट्या मी तांदूळ घेतलेला, तो आधीच मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता स्वच्छ धुवून. तर आता आपण हा कुकरमध्ये बघणार आहोत. तर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये घालून घेऊयात एक मोठा चमचा तेल आणि 2 चमचे तूप घालून घेऊयात. त्यामध्ये मोहरी, जिरे, 2 तमालपत्र, 1 दालचीन आणि मिरची घालून आपण हे परतवून घेऊयात आणि त्यामध्ये वाटण घालून घेऊयात. आणि हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये घालून घेऊयात तांदूळ, तो सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत म्हणजे सॉरी, तांदळातलं पाणी आटेपर्यंत आपण याला परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये हिंग, हळद घालून घेऊयात आणि ते परत एकदा परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर जितका तांदूळ आहे त्याच्या दुप्पट आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी घालून घेतल्यानंतर त्यामध्ये भाज्या घालून घेऊयात. सर्व भाज्या घालून घेतलेल्या आहेत. तसंच बटाटा आणि वांगं यामधलं पाणी काढून तो सुद्धा मी घालून घेतलेला आहे. तसंच त्यामध्ये वाटाणे आणि काजूसुद्धा घातलेले आहेत. ते सर्व घालून घेतल्यानंतर आपण तयार केलेला ताजा गोडा मसाला तो 2 चमचे घालून घ्यायचा आहे आणि तो एकत्र करून घेऊयात. मसाल्याचा वास अतिशय छान सुटतो आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तूप घालून आपण याला कुकरच्या 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून झाल्यानंतर आपोआप थंड झाल्यानंतर हा कुकर उघडायचा आहे. बघा किती छान दिसतो हा भात आणि चवीलाही छान झालेला आहे. वास मस्त सुटतोय. बघा तयार आहे गरम गरम असा हा मसाले भात. त्यावरती तूप सोडायचं, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि त्यासोबत लिंबू. अतिशय छान लागतो हा मसाले भात. दिसायलासुद्धा छान झालेला आहे आणि चवीलासुद्धाही मस्त आणि रुचकर झालेला आहे, टेस्टी असा. तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा भात बनवू शकता. बघा तयार आहे मसाले भात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, तुम्ही करून पण बघा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.